तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी त्यांची माफी मागतो. आणि माझे प्रेमाची मंडळी, या पंचक्रोशीतून आलेले माझे सर्व मित्र, या सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. मी जास्त काही बोलत नाही, वेळ खूप झालेला आहे, परंतु आपण सगळ्यांचे देणे लागतो या कारणाने फक्त मला दोन शब्द बोलायचे. आपण जन्माला काय येतो, कशासाठी येतो आणि कोणामुळे आलो. आज आमचा हा चंदिले परिवार, आमचे सगळे एकूण सात काका आहेत. माझ्या आईन ते सहा बहिणी होत्या. तर हा सगळा परिवार लाभायला माझी काही जन्मांची पुण्याई असेल, माझ्या मामा असतील, माझे सगळे आलेले नातेवाईक असतील, तर मी खूप मला स्वतःला नशीबवान समजतो. आणि जास्त काही न सांगता फक्त एवढंच सांगतो, आपण रोज चार देव बघतो. सगळ्यात पहिला देव म्हणजे मातृदेवो भव, पितृदेवो भव आणि सूर्य आणि चंद्र हे आपल्या डोळ्यांनी बघतो. साधा खडा जरी आपण वरती फेकला तर तो खडा सुद्धा खाली पडतो, परंतु ह्या परमेश्वराने, या जगाच्या पित्याने आपली पृथ्वी आधांतरित ठेवलेली आहे. तर आपण कशासाठी येतो या प्रत्येकाने थोडंसं आपल्या एका मनाला प्रश्न विचारून त्या पद्धतीने आपण इथे यात्रा करायला आलेलो आहोत. आपलं वय संपलं की आपण इथून निघून जातो, परंतु आपण निघाल्यानंतर आपलं जे वागणं आहे या कशा पद्धतीचं आहे आणि जगात तुम्ही काही नाही केलं, फक्त आई आणि वडील यांचा फक्त आत्मा जरी दुखवला नाही तरी तरी सुद्धा तुम्ही जग जिंकल्यासारखं आहे. मी पुनश्च सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. जेवणाची वेळ झालेली आहे, सगळ्यांनी आनंदाने प्रसाद ग्रहण करावा आणि माझ्याकडून जर काही माझ्या आई वडिलांच्या सेवेमध्ये चूक झाली तर तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने मी त्यांची माफी मागतो.
सर, योगेश भाऊंची सेवा, मातृसेवाला त्यांना धन्यवाद द्यावे लागतील. आईंचा आशीर्वाद या कुटुंबाच्या पाठीशी सदैव राहतील. सर्वांनी जागेवर उभं राहून पसायदान म्हणायचं आहे.